आज सोमवती अमावस्या असल्यानं लोणावळा पांगोळी इथं असलेल्या संत श्री बाळूमामा देवाच्या मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अखंड भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या संत श्री बाळूमामा देवाचं मंदिर हे लोणावळा पांगोळी म्हणजेच धनगरवस्ती इथं आहे. या मंदिरात आज सोमवती अमावस्या असल्यानं सकाळपासूनच या मंदिरात मामांच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. मुंबई आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती हे मंदिर असल्यानं अनेक ठिकाणांहून भक्त या ठिकाणी येत असतात. या सगळ्या भक्तांच्या भंडाऱ्याची व्यवस्था संत श्री बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं केली होती. तर रोजच या मंदिरात दर्शनासाठी असंख्य भाविक भक्त येत असल्याचं देवस्थानचे विश्वस्त ट्रस्ट प्रमुख बबन खरात यांनी सांगितलंय.